असं कधीही सांगत बसणार नाही. माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल. पण सारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते. योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो, तेच रामदास कदम आत्ता सांगायला लागले. अगदी 6 दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा, आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचे, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील, एवढं कशासाठी रडायचं आहे, काय इतकं रडू येतंय रामदास कदमांना? अरे हे भाजपचं म्हणजे आपण दोघं भाऊ भाऊ, माझं तेवढं खाऊन टाकू, तुझं तेवढं जपून ठेवू, काय सुचतं रामदास कदमांना? वा वा वा. ज्या योगेश कदमची लायकी नाही, लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकतात. ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर रामदास कदम तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही, पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं पाहिजे की जर खरंच तुमच्या धमक असेल, कुवत असेल, लायकी असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्यापेक्षा, गद्दारीचा कलंक लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे, लोक तुम्हाला किती दाखवतात ते, तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील. काय पद्धतीचं घाणेरडं राजकारण करता? इथे तुम्हाला तुमच्या पोराला म्हणजे जोपर्यंत मातोश्रीचा वरद हस्त होता तुमचा पोरगा आमदार होऊ शकला, पण ज्या क्षणी तुम्ही गद्दारी केली त्यानंतरची परिस्थिती काय, नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनातही तुम्हाला लोकांनी नाकारलं, योगेश कदमचं पॅनल नाकारलं, आणि त्यानंतर योगेश कदमाने काय केलं तर योगेश कदमांनी इथल्या जे स्थानिक प्रशासन, समजा आमच्या या मोरेताई आहेत, आणि मोरेताई ज्या चिन्हावर निवडून आल्या त्याच चिन्हावर योगेश कदमही निवडून आलेला ना, त्या योगेश कदमने मग मोरेताईंना किंवा त्यांच्या सगळ्या पॅनलला किंवा त्यांना कामच करता येऊ नये या पद्धतीची सगळी बांधणी करायची, मांडणी करायची. सीओ आला, अधिकारी आला, त्यांना काम करू द्यायचं नाही, कुठलंच काम करू द्यायचं नाही, ना पेपरचं बिल, ना पाण्याचं बिल, ना कशाचं बिल, ना कामाचं बिल, कामच करू द्यायचं नाही. एवढ्यावर भागत नाही. मला त्यांनी सांगितल्यावर आश्चर्य वाटलं की मोरे त्यांच्या पोराची पंचायत समितीच्या कामावरून, सरकारी कामावरून कमी करण्यापर्यंत जर योगेश कदमची मजल जात असेल तर योगेश कदम, मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही बांगड्या भरा, कारण बांगड्यांमध्ये प्रचंड ताकद असते.
प्रचंड ताकद असते. योगेश कदम, तुमचे वडील ज्या पद्धतीने बाम लावून रडतात तसे तुम्हीही रडत राहा. आणि हो, मागच्या वेळेला मी बोलून गेल्यावर रामदास कदम म्हणाले की आता शिवसेनेकडे एक नवीन हिरोईन आलेली आहे. अरे हो, चित्रपटात जसा हिरो आणि नायक असतो तशी हिरोईनही महत्वाची असते. आता नायिका प्रधान चित्रपट आहेत. रामदास कदम, मी तुमच्यासारखी खलनायक किंवा खलनायिका नाहीये, किमान हे तरी तुम्ही मान्य करता, हे जास्त महत्वाचे नाही का? दादा हो, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. अवघ्या काही तासात, काही दिवसात आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे आणि अशा सगळ्या काळांमध्ये भाजपाची एक एक यादी सुद्धा बाहेर येते आणि या पार्श्वभूमीवर आपण सगळे इथे एकत्र जमतोय. पण हे एकत्र जमणं नुसतं एकत्र येणं नाही, हे एकत्र जमणं एक वैचाराची बैठक तयार करणं आहे. हे एकत्र येणं आपला स्वतःशी एक प्रण करणं आहे. जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की होय, रामदास कदम सारख्या माणसाला धडा शिकवला पाहिजे, जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ज्यांना मत दिलं होतं ते मत व्यक्ती रामदास कदम याच्याकडे बघून दिलं नव्हतं, तर आम्ही ते मत मातोश्री आणि उद्धव ठाकरे साहेब हे नाव बघून दिलं होतं, तर पुन्हा एकदा त्याच कदमांना धडा शिकवण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी एकत्र येऊन बसणं गरजेचं आहे. इथे संजय कदम साहेब असतील किंवा अजून अनेक मंडळी आहेत, जी माणसं लढत आहेत, जी माणसं काही मांडत आहेत, जी माणसं रोज लोकांच्या प्रश्नांना भिडत आहेत, या रोज लोकांच्या प्रश्नांना भिडताना आपण सगळेजण सन्माननीय पक्षप्रमुखांचं आगमन या मंचावर झालं.
मी 10 मिनिटं थांबायला सांगितलं तरी आले.
सन्माननीय पक्षप्रमुखांचे या मंचावर आगमन होत आहे. तमाम खेडवासियांच्या, दापोलीवासियांच्या वतीने
शिवसेना पक्षप्रमुख
निष्ठावंत शिलेदार संजय कदमजी यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीने सन्माननीय पक्ष.